प्रेक्षकांनो, आज सायलीने ना अर्जुनला त्याच्या चुकीची जाणीव खूप छान पद्धतीने करून दिली आहे. ती अशी, कल्पनाताई काही जेवलेल्या नसतात. सायली म्हणते, आई तुम्ही पूर्णाजी नाही जेवल्या म्हणून नाही जेवलात ना, थांबा मी पूर्णाजीला बोलवून येते. आई त्या माझ्यामुळे नाराज झाल्यात ना, तर त्यांना जेवायला आणायची जबाबदारी पण माझीच. आता अस्मिता टोमणे मारते बसल्या बसल्या, तुझा ना सगळा प्लॅन फ्लॉप होणार आहे. तसंही तू घरात आल्यापासून कुठली जबाबदारी पार पाडलीस ग व्यवस्थितपणे? आणि पूर्णाजी काय म्हटली ते माहिती आहे ना तुला? तुझं तोंड पण नाही बघायचंय तिला, तुझा चेहरा पाहिला की अपशकून होईल असं वाटतं तिला, तू राहूच दे. सायली म्हणते, तरीही मी माझे प्रयत्न सोडणार नाही अस्मिताताई, आमचे मधुभाऊ नेहमी सांगतात काहीही झालं तरी हार मानायची नाही. आई तुम्ही बसा बरं जेवायला, मी पूर्णाजीला घेऊन येते. पण आता इकडे या नागराज आणि राकेशने ठरवलंय की आज प्रियाची चांगलीच टर उडवायची. ती फोनमध्ये काहीतरी बघत असते. नागराज अलगद हलक्या पावलाने येतो आणि म्हणतो, ए, काय पाहतीस रेस्टॉरंटची यादी, एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये कशाला जायचंय तुला, दादाकडनं पुन्हा पैसे घेतलेस का गं? राकेश म्हणतो, नाही नाही बाबा, मला असं वाटतं की हिचा ना प्लॅन आहे, आपण इथून हाकलल्यानंतर हिला हॉटेलमध्ये नोकरी करायची असेल, पण हे प्रिया तुला कुठे का स्वयंपाक करता येतो, भांडे घासायची नोकरी करशील तू? अरे पण तुझी तर तेवढी लायकी नाहीये. प्रिया म्हणते, झाले का जोक करून? अरे तुझी तर ती पण लायकी नाहीये रे. मी अर्जुन सोबत डिनर डेटवर चालली आहे म्हणून मी चांगले रेस्टॉरंट शोधतीये. आता राकेश अजून मोठ्याने हसतो आणि म्हणतो, मला सांग त्या डिनर डेटवर जाऊन तू कुर्मापुरी खाणार आहेस का? चार पाच चमचे तिखट घातलेली, आणि ते मोठ्याने हसायला लागतात. प्रिया म्हणते, तुम्ही कशाला या राकेशला पचकलात, मी फक्त तुम्हाला सांगितलं होतं ना तिथे काय झालं. राकेश म्हणतो, जो अर्जुन तुला घरी बोलवून उपाशी ठेवतो ना त्याच्यासोबत तू डेटवर जाणार, वाट बघ वाट. नागराज म्हणतो, एका अपमानाने पोट नाही भरलं हिचं म्हणून हा डिनरचा प्लॅन करतीये. प्रिया म्हणते, जे काय तिथे झालं ना ते सायलीने केलं, अर्जुनने नाही केलं. अर्जुन तिला रागवला पण होता, तो माझ्यावर खूप इम्प्रेस झालाय. अहो कन्फर्म तो येणार माझ्यासोबत, मी फक्त विचारायची खोटी आहे, तो होच म्हणणार आहे माझ्यासोबत यायला. नागराज म्हणतो, हो हो म्हणणार ना हो तो, बघू बघू वाट बघू. राकेश म्हणतो, माय डार्लिंग फेक सिस्टर, बघतो आम्ही वाट बघतो. प्रिया मनात जरा घाबरली आहे, मी बोलले तर खरी पण खरंच अर्जुन नाही आला तर? <laughs> प्रेक्षकांनो, हिचा इथून पुढे प्रचंड पचका होणार आहे. असो, पण आता पूर्णाजीला सायलीने केलेले गुलाबजामुन, ते सायलीने घेतलेली पप्पी आणि रविराजला तिने बोलवलं ते आणि प्रियाला तिखट खाऊ घातलं ते, हा सगळा घटनाक्रम पूर्णाजी आठवत आहेत. आणि काही गोष्टींमुळे आनंद तर झालाय पण काही गोष्टीमुळे आलाय चेहऱ्यावर राग. आणि तेवढ्यात तिथे सायलीबाई पोहोचल्या आहेत. सायली ना तीनदा हाक मारते, अन्नपूर्णा आजी. आता आजी म्हणलं तरी चालतं ना, एवढं अन्नपूर्णा आजी, बरं ठीक आहे हाक मारली. पण आता पूर्णाजी म्हणतात, इथे कशाला आलीस ग तू, मला तोंड बघायचं नाहीये तुझं. सायली म्हणते, मला माहिती आहे पूर्णाजी तुम्हाला नाही बघायचंय माझं तोंड, पण पूर्णाजी मला तुमच्यासाठीच काय या घरासाठी अपशकून नाही हो करायचा आहे. पूर्णाजी म्हणतात, मग कशाला आलीस इथे? सायली म्हणते, तुम्हाला विनंती करायला आली आहे पूर्णाजी, प्लीज माझा राग अन्नावर नका काढू.
पुरे झाली तुझी नाटकं. पूर्णाजी म्हणतात आता उपाशी मेले ना मी की तुला जास्ती आनंद होईल, पण काळजी करू नकोस, मी जिवंत असताना पण तुझंच राज्य अबाधित राहणार आहे. काय आहे ना, माझ्या नातवाने लग्न केलंय ना, त्या लग्नामुळे माझे हात बांधले गेलेत, तुझ्यासारखी खालच्या पातळीवर पातळीवर नाही उतरणार मी. सायली म्हणते आजी तुम्हाला मी नको असेल तर मी तुम्हाला दिसणार नाही, पण तुम्ही उपाशी राहू नका. पूर्णाजी म्हणतात माझी नात उपाशी गेली तुझ्यामुळे, तू आता मला जेवायला सांगतेस, तुला लाज नाही वाटत का? सायली म्हणते आजी तुम्ही जेवला नाहीत तर घरात कोणीच जेवणार नाहीये, आईंच्या पोटात तर सकाळपासून अन्नाचा कण नाहीये, तुम्ही जेवला नाही तर त्या ताटावर पण बसणार नाही, माझ्यासाठी नाही तर त्यांच्यासाठी तरी चला पूर्णाजी, माझ्या चुकीची शिक्षा त्यांना देऊ नका. मला माहिती आहे पूर्णाजी, माझ्या चुकीची शिक्षा तुम्ही आईंना नाही देणार, तुम्ही बाहेर या जेवायला, मी वाट बघतीये. पूर्णाजींना आता कसं तरीच होतंय. तर कल्पनाताई म्हणतात की पूर्णाई पुन्हा सायलीवर चिडायला नको बाई, त्या बाहेर येतात की नाही जेवायला माहीत नाही. अस्मिता म्हणतात अगं तसंच होणार आहे आई, तुला काय वाटतं पूर्णाजी काय गुंडाळली जाणार आहे का अर्जुनसारखी? सायलीचे ड्रामे नाही चालणार तिच्यासमोर. कल्पना ते म्हणतात अस्मिता तुझं जेवण झालं असेल तर जा ना तुझ्या खोलीत. अस्मिता टोमणे मारते की पूर्णाजीचे तर डोळे उघडले, तुझे कधी उघडते कोणास ठाऊक. आता तेवढ्यात सायली आली आहे तिथे. कल्पनाताई म्हणतात काय गं सायली, येत आहेत का पूर्णाई? सायली म्हणते मी माझ्या परीने प्रयत्न केलाय. कल्पनाताई म्हणतात पण मला नाही वाटत त्या येतील म्हणून. विमल तू जेवून घे आणि बाकी आवरून ठेव. आता कल्पनाताई त्यांच्या खोलीमध्ये जाणार, तेवढ्यात पूर्णाई एंटर करतायत हॉलमध्ये आणि सायली पटकन किचनमध्ये जाऊन लपते. पूर्णाई म्हणतात काय ग कल्पना, सकाळपासून काही खाल्लं नाहीस का? कल्पनाताई म्हणतात मी तुमचीच वाट बघत होते. पूर्णाई म्हणतात माझ्यामुळे तू उपाशी राहिलेलं मला चालणार नाही, मी वड्याचं तेल काही वांग्यावर काढत नाही, चल आपण दोघी एकत्र बसूयात आणि विमल तूच वाढ मला, आणि पुन्हा असं करायचं नाही हं तू पण कल्पना. विमल ताटं घे आणि दुसरं कोणी समोर आलं ना तर आहे नाही ती सुद्धा माझी भूक मरेल. आता पूर्णाईंचा राग जरा जास्ती आवश्यकतेपेक्षा वाढलाय, पण आता सायली विचार करते बघितलं ना सर, तुमच्यामुळे घरातलं वातावरण किती बिघडलंय, बघा तुम्ही सगळ्यांची मनं दुखावून ठेवली आहेत, सर तुम्ही असं करायला नको होतात. आता सायली अर्जुनला मेसेज करते, बघूया तरी त्यांचा दिवस कसा चाललाय. सायली अर्जुनला मेसेज करते, सर ऑफिसमध्ये तुमचा दिवस कसा चाललाय? अर्जुन तो मेसेज वाचतो आणि वैतागतो आणि म्हणतो कसा जाणार, शिंकत शिंकत चाललाय आणि बिचारा शिंकतोच आहे अजून देखील. अर्जुनच्या नाकाचं हाड वाढणार बहुतेक. असो, तर आता इकडे कल्पनाताई म्हणतात सायली तू एक काम कर, अर्जुनही जेवला नाहीये आणि तू सुद्धा, तू अर्जुनचा डब्बा घेऊन जा ऑफिसमध्ये आणि तुम्ही दोघं बाहेरच जेवा. अरे देवा, आता सायलीला तोफेच्या तोंडी जायचंय. <laughs> ती मनात विचार करायला लागते, आता सरांच्या समोर जावं लागणार. कल्पनाताई तिला पुन्हा म्हणतात अगं सायली जातेस ना? सायली म्हणते हो आई निघतेच आहे. पण आता मला प्रश्न पडलाय, सायलीला पूर्णाजीच्या समोरूनच जावं लागेल ना, म्हणजे स्वयंपाकघरातून कुठे शॉर्टकट नाहीये यांच्या. <laughs> असो, पण नागराज मात्र अजूनही प्रियाची चांगलीच खेचतोय.
तो राकेशला म्हणतोय की अरे तुझ्या आईला सांग आज मस्त तिखट पदार्थ बनव. राकेश म्हणतो चाललं असतो पप्पा, पण काय ना आज मी बाहेर चाललोय डिनर डेटवर, आणि पप्पा माझी डेट कधी फ्लॉप होत नाही. प्रिया चिडते आणि म्हणते राकेश डोकं फिरवू नकोस ना, तुझे टोमणे कळतात मला, आणि माझी आणि अर्जुनची डिनर डेट तेवढीच हिट राहणार आहे. हा. नागराज म्हणतो अगं ती हिट किंवा फ्लॉप ठरायला तो अर्जुन आला तर पाहिजे, तू आधीच मनातल्या मनात पतंग कशाला उडवतीये. अर्जुन सारखी कॉफी पितोय. चैतन्य त्याला ओरडतोय, काय रे तिसरी कॉफी आहे तुझी, अशी सारखी कॉफी पिऊ नकोस अर्जुन, अशाने भूक मरेल तुझी. अर्जुन म्हणतो अरे बाबा शिंका तरी बंद होतील. पण आता चैतन्य त्याच्या हातातली कॉफी घेतो आणि बनेला म्हणतो जा घेऊन बने ही कॉफी, आता देऊ नकोस हा कॉफी याला. अर्जुन म्हणतो अरे काय चाललंय तुझं, बने तू फुलं घेऊन येतोस, कॉफी घेऊन जातोस, काय चाललंय तुझं. सायली येते तेवढ्यात आणि म्हणते आत येऊ का? अर्जुन म्हणतो नको नको, ह्या इथे कशाला आल्या. चैतन्य म्हणतो सायली ये ये. अर्जुन म्हणतो नको नको, यांना आत येऊ देऊ नको, यांना विचार आधी काम काय आहे. चैतन्य म्हणतो एक मिनिट, तू दोन्ही परस्पर विरोधी वाक्य का बोलतोयस अर्जुन? तिला जायला सांगू की तिचं काम आहे असं विचारू? सायली म्हणते सर मी डब्बा घेऊन आली आहे तुमच्यासाठी. सर तुम्ही सकाळी नाश्ता पण नाही केलात आणि आता जेवला पण नसाल. अर्जुन म्हणतो नाही नाही, त्याच्यामध्ये फुलं आणली असतील त्यांनी सायलीची. चैतन्य म्हणतो सायली अर्जुनला ना जेवणापेक्षा मोकळ्या हवेची जास्ती गरज आहे, इथे एसीत बसून बसून ना त्याचं माकड झालंय. अर्जुन चिडतोय पण शिंकतोय सुद्धा. चैतन्य म्हणतो तू एक काम कर, त्याला बाहेर मोकळ्या हवेत घेऊन जा, दोघं जण मस्त फिरा आणि बाहेरच जेवा. सायली म्हणते मग हा डबा? चैतन्य म्हणतो या डब्यावर कदाचित चैतन्याचंच नाव लिहिलं असेल, कल्पना मावशी पण खुश होईल मी डबा खाल्ला तर. अर्जुन म्हणतो नाही नाही, मी यांच्यासोबत जाणार नाही. चैतन्य म्हणतो हे बघ, तुझ्या या औषधावरती ना एकच इलाज आहे, म्हणजे तुझ्या शिंकेवर, तू मोकळ्या हवेत जावंस. सायली म्हणते सर चैतन्य सर बरोबर बोलताय, आपण बाहेर नाही गेलो तर तुम्हाला बरं वाटणार नाही सर, आणि मी प्रॉमिस करते मी आता पुन्हा नाही खोडी काढणार तुमची, त्रास नाही देणार तुम्हाला. आता चैतन्य म्हणतो बस कर अर्जुन, सायली बरोबर म्हणतीये, तू ना त्या शिंकांची सेंचुरी मारायच्या, पटकन निघ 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 लवकर. <laughs> आता चैतन्याने ऑलमोस्ट हाकललंय अर्जुनला तिथून, पण प्रेक्षकांनो यांनी रिकामी बॅग का घेतली आहे लॅपटॉपची? लॅपटॉप तर तिथेच आहे टेबलावर, दिसला का तुम्हाला? <laughs> आता सायली आणि अर्जुन गेलेत रेस्टॉरंटमध्ये आणि चैतन्याने मात्र मस्त घरच्या जेवणावर ताव मारलाय. शेवटी घरचं ते घरचंच असतं हो, असो, पण अर्जुनला मोकळ्या हवेची गरज आहे. रेस्टॉरंटमध्ये गेल्यावरही अर्जुन सारखा शिंकत असतो. सायली म्हणते सर तुम्ही जरा मोठा श्वास घ्याल का, असा दीर्घ श्वास घ्या, मोठा श्वास घ्या. अर्जुन म्हणतो व्हॉट दीर्घ, आता श्वास घ्यायला जातो पण पुन्हा शिंका येतच असतात. शेवटी सायली तिथे ऑर्डर देते की मला ना लिंबाच्या दोन चार फोडी, आलं आणि मध आणून द्याल का, आणि गरम पाणी हवं एका ग्लासमध्ये. आता तिथे अर्जुन म्हणतोय की तुम्हाला काय सरबत करायचं आहे का इथे? सायली म्हणते तुम्ही शांत बसा ना, दीर्घ श्वास घ्याल का आणि गप्प बसा थोड्या वेळ. आता अर्जुनला दीर्घ श्वास घेतल्यानंतर शिंक काही आलेली नाहीये. सायलीने आता ते जे काय ऑर्डर केलं होतं ना तर त्यातनं तिने काहीतरी चाटण बनवलंय, पण ते जरा ओव्हर झालंय प्रेक्षकांनो, म्हणजे इतकं ग्लासभर तो पिल का, म्हणजे सरबतासारखं काहीतरी केलंय तिने. लिंबू पिळलंय, मध टाकलाय आणि आल्याचे तुकडे टाकले.
सरबतच म्हणा हवं तर. सायली म्हणते हे घ्या, बरं वाटेल तुम्हाला, ह्या आजीच्या बटव्यातल्या गोष्टी आहेत हो, घरगुती उपाय आहेत. मला आजी जरी नसली ना तरी आजीबाईच्या बटव्यातल्या गोष्टी कितीतरी आहेत हे माहिती आहे मला, घ्या तुम्ही घ्या, बरं वाटेल तुम्हाला. अर्जुन म्हणतो नक्की ना? आणि त्याने ते सरबत पिलंय आणि खरंच त्याने इफेक्ट लगेच केलाय, अर्जुनला बरं वाटतंय. अर्जुन म्हणतोय हे तर भारीच आहे आजीचा बटवा. आता सायलीने अर्जुनसाठी ऑर्डर दिली आहे, एक सँडविच सांगा आणि एक कडक कॉफी. अर्जुन म्हणतो तुम्ही पण काही खाल्लं नसेलच ना, ह्यांच्यासाठी पण सांगा, एक दोन सँडविच सांगा आणि एक आल्याचा चहा घ्याल ना तुम्ही सायली? सायली म्हणते हो चालेल सर. अर्जुनला त्या आल्याच्या सरबतानं छान वाटतंय. तो म्हणतोय आ हा हा छान वाटतंय, हां संपल्या शिंका, पण एक मिनिट, तुम्ही माझी एनर्जी मुद्दाम ट्रिगर केलीत ना, तुम्हाला मी त्रास दिला म्हणून तुम्ही मला शिक्षा दिलीत, राईट? आता सायली तिथे हसायला लागते आणि इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. अर्जुन म्हणतो हे बघा, मला फक्त एवढंच वाटत होतं की पूर्णाजीने जर तुम्हाला एक्सेप्ट केलं तर आपल्याला ती घटस्फोट नाही घेऊ देणार ना, म्हणजे आपण भांडलो तरी ती नाही घेऊ देणार आपल्याला घटस्फोट. एक वर्षानंतर कसं झालं असतं, म्हणून हा इश्यू मला आत्ताच सॉर्ट आउट करायचा होता, पण असं घरात काही होईल याचा विचारच नाही केला मी. सायली म्हणते सर एक वर्षानंतरचं आपण तेव्हाचं तेव्हा बघू ना, त्यासाठी तुम्ही घरच्यांना आत्तापासून का त्रास देताय? आत्तापासून आपल्याच घरच्यांचा आनंद का हिरावून घ्यायचा? हे मात्र सायलीने करेक्ट बोललंय. काय आहे विनाकारण घरातलं वातावरण कलुषित करण्यात काहीच अर्थ नसतो ना. अर्जुनला त्याची चूक आपसुकच कळली आहे प्रेक्षकांनो, पण सायलीची ही पद्धत मला आवडली. अगदी गोड बोलून तिने अर्जुनला छान समजून सांगितलंय. प्रेक्षकांनो पुढे बघूयात अर्जुन त्याची चूक पूर्णाजीजवळ कबूल करतो का. सायलीची ही स्टाईल मला आवडली. प्रत्येक गोष्टीवर वाद घालण्यात अर्थ नसतो, कधी कधी गोड बोलून सुद्धा तिढा आणि वाद संपतात नाही का. तुम्हाला कशी वाटली स्टाईल मला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या रिव्ह्यूला लाईक करायला सुद्धा. प्रेक्षकांनो मी दिलेला रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. So please subscribe my channel and enjoy my all reviews. धन्यवाद.